आज आपण मस्त असा चमचमीत झणझणीत जसा पंक्तीमध्ये मिळते तसा मसाला भात बनवत आहे आणि हा 4 जणांसाठी किती प्रमाण घ्यायचं, पाणी किती टाकायचं आणि अजून टेस्ट किती छान येईल याची, हे आपण या आज रेसिपीमध्ये बघणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर मी जयश्री, जयश्री मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. इथे आपण एक टमाटर, एक कांदा, थोडीशी फुलगोबी आणि एक आलू घेतलाय जो आपल्याला बारीक कट करून घ्यायचा. आलूचे मी वरचे साल काढून घेतले, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही काढले तरी चालते. इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्या मी 10 ते 15. खिचडीमध्ये कधीही लसणाच्या पाकळ्या थोड्या जास्त टाकायच्या. तर त्यानंतर मी लसण हा ठेचून घेत आहे. लसण ठेचण्याची आणि मिक्सरमध्ये काढल्याची चव वेगळीच असते, त्यामुळे कधीही मसाला भातमध्ये तुम्हाला जेव्हाही लसण टाकायचं असला तेव्हा लसण हा ठेचूनच घ्यायचा. त्यानंतर मी 3 वाटी तांदूळ घेत आहे. हे 4 जणांचं माप आहे आणि अगदी परफेक्ट 4 जण पोटभरीचं जेवण यामध्ये करू शकतात. तर इथे मी बासमती राईस घेतला आहे, तुम्ही कोणताही तुमच्या ठेवणीतला कोणताही तांदूळ इथे घेऊ शकता. तर इथे हा आपल्याला 2 स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. तर मी इथे 2 स्वच्छ पाण्याने तांदूळ धुवून घेतले. त्यानंतर आज आपण मटक्यामध्ये मसाला भात बनवत आहे, ज्याची चव अगदी अप्रतिम होते आणि मसाला भात या मटक्याच्या भाज्यामध्ये खूप छान होते. तर इथं मी सर्वात पहिले 2 मोठे चम्मच तेल टाकून घेत आहे. तेल छान गरम करायचं. भांड्याला हा थोडा वेळ लागते गरम होण्यासाठी मातीच्या. 1 चम्मच मोहरी टाकून घेत आहे. त्यानंतर अर्धा चम्मच जिरा टाकून घेत आहे. यामध्ये आपल्याला मसाला भाताला अजून टेस्ट कशी छान येईल हे आपण पुढे बघणार आहे. तर इथं 2 चम्मच शेंगदाणे टाकून घेत आहे. नंतर कांदा आणि कढीपत्ता आपल्याला यामध्ये सर्वात पहिले टाकून घ्यायचा आणि 1 मिनिट छान कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. नंतर आपल्याला बाकीच्या भाज्या टाकून घ्यायच्या. यामध्ये अजून तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या तुम्ही टाकू शकता. तर मी इथं फुलगोबी आणि टमाटर वगैरे हेच घेतलं इथं. तुम्ही यामध्ये अजून तुमच्या आवडीच्या अजून दुसऱ्या भाज्या सुद्धा यामध्ये ऍड करू शकता. तर इथं मी आलू टाकून घेतले. 2 मिनिटं कांदा परतून झालेला होता, आलू टाकून घेतला.
आलूला सुद्धा 1 मिनिट परतून घेतलं आणि नंतर यामध्ये टोमॅटो आणि फुलगोबी टाकून घेतली. ही परत एकदा आपल्याला छान परतून घ्यायची आणि भाज्या सॉफ्ट होण्यासाठी आपल्याला 1 चम्मच किंवा तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मीठ टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून 1 मिनिट वाफ काढायची. भाज्या थोड्या सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला वाफ काढून घ्यायची. तर 1 मिनिट मी भाज्या परतून घेतल्या. भाज्या अगदी छान सॉफ्ट होतात मीठ टाकल्याच्याने, पटकन सॉफ्ट होतात, वेळ जास्त घेत नाही. त्यानंतर अर्धा चम्मच हळदी पावडर टाकून घेत आहे, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर. मुलांसाठी करत असाल तर थोडं कमी टाका लाल मिरची पावडर. अर्धा चम्मचला सुद्धा कमी गरम मसाला टाकून घेतला. आणि टेस्ट मी तुम्हाला सांगितले की थोडी वेगळी देऊया याला, तर लसूणची पेस्ट मी अगोदर टाकली नाही तर आत्ता टाकली, जेणेकरून थोडी हलकी तेलामध्ये फ्राय सुद्धा होईल आणि थोडी हलकी कच्ची सुद्धा राहील. याचा फ्लेवर आणि टेस्ट खूप छान येते या मसाले भातामध्ये. त्यामुळे मी ठेचून घेतला लसण आणि नंतर जेव्हा आपल्याला पाणी टाकायचं या मसाल्यामध्ये किंवा तांदूळ टाकायचे तेव्हा या लसणाची पेस्ट मी यामध्ये टाकून घेतली. थोडी कच्ची आणि थोडी क्रिस्पी मसाले भातामध्ये ही लसणाची पेस्ट अगदी छान लागते. त्यानंतर आपण धुवून घेतलेले तांदूळ मी यामध्ये टाकून घेतले. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला योग्य प्रमाण सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगत आहे की आपल्याला पाणी किती टाकायचं. आपला मसाले भात अगदी मोकळा होते. तर इथं परत एकदा आपण छान मिक्स करून घेऊ आणि ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. पाणी हे थंड आहे, गरम करून घेतलेलं नाही मी पाणी, थंड पाणी टाकायचं आपल्याला यामध्ये. थंडही टाकलं आणि गरमही टाकलं तरी चालते, दोन्हीतून कोणतंही पाणी टाकू शकता तुम्ही. तर मी इथं आज थंडच पाणी घेतलेलं आहे. तर इथे मी साधारण 6 वाटी पाणी यामध्ये टाकून घेत आहे, कारण 6 वाटीत पाणी टाकून घेतलं कारण माझे तांदूळ हे जुने बासमती राईस आहे. हा जर नवीन असेल तर हा यामध्ये आपल्याला फक्त 4 किंवा 5च वाटी पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, कारण नवीन तांदूळाला पाणी कमी लागतं आणि जुन्या तांदूळाला पाणी थोडं जास्त लागते. त्यामुळे तांदूळ नवीन आहे की जुने आहे यावर आपलं पाणी सुद्धा ठरते. तर इथं मी 6 वाट्या पाणी टाकून घेतलं, एकदा मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिटं छान मसाला भात हा आपल्याला शिजवून घ्यायचा. तर पाणी टाकून एकदा मिक्स करून घ्यायचं पूर्ण. हा मसाला भात तुम्ही संध्याकाळच्या जेवणाला सुद्धा खाऊ शकता. उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये जेवण करण्याची जास्त इच्छा नसते, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही संध्याकाळच्या जेवणात सुद्धा हा मसाला भात बनवू शकता. एक तर 5 ते 6 मिनिटं मी छान भात शिजवून घेतला.
बघू शकता अगदी मोकळा असा भात, मसाला भात शिजलेला आहे. नंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हा तुम्ही मसाला भात मठ्ठा, कढी किंवा मसाला ताक, साधा ताक कशासोबतही छान लागते आणि संध्याकाळसाठी अगदी योग्य असा ऑप्शन आहे आणि अगदी पंक्तीमध्ये मिळतो तशाच चवीचा हा आपला छान हा मसाला भात आपला तयार होते. तर मी इथं छान प्लेटमध्ये टाकून घेत आहे. तुम्ही कशासोबत खाणं आवडेल तुम्हाला तर कमेंट करून नक्की सांगा. पण हा कढीसोबत किंवा मठ्ठ्यासोबत सध्या उन्हाळ्यामध्ये खूप छान लागते, चवीला तर अगदी अप्रतिम झाला होता. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि तुमचा मसाला भात कसा झाला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. छान आपला मसाला भात तयार आहे. तर इथं छान कांदा, लिंबू, यावर अजून तुम्ही शेव टाकून सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत.